आपल्या आसपास अशी अनेक व्यक्तिमत्व असतात जे आपल्यासाठी नेहमीच प्रेरणादायी असतात. बायमाणूसच्या महाराष्ट्राच्या आयडॉल्स या विशेष सदरामध्ये आजही आपण एका नवीन आयडॉलबद्दल माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी श्रावणी, स्वागत आहे तुमचं बायमाणूसमध्ये आणि आज आपण माहिती घेणार आहोत दत्तात्रय वारे गुरुजी यांच्याबद्दल. दत्तात्रय वारे गुरुजी एक आदर्श शिक्षक, परिवर्तनकर्ता आणि ग्रामीण शिक्षण सुधारक. डिसेंबर एकोणीसशे शहाण्णवमध्ये शिक्षक म्हणून प्रारंभ करून त्यांनी शिक्षण क्षेत्रात नावलौकिक कमावला. त्यांनी वाबळेवाडी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रमुख म्हणून दोन हजार बारामध्ये जबाबदारी स्वीकारली, जिथे केवळ दोन खोल्या आणि सुमारे चौतीस विद्यार्थी होते. त्यांच्या पुढाकारांनी शाळेत झिरो एनर्जी मॉडेल, सौर ऊर्जा सुविधा, टॅबलेट आधारित शिक्षण, व्ही आर गॉगल्स, रोबोटिक्स, परकीय भाषा आणि प्रयोगशाळा यांचा समावेश केला गेला. या नाविन्यांमुळे विद्यार्थ्यांची संख्या पाचशे तीस ते नऊशेपर्यंत वाढली आणि प्रवेशासाठी प्रतीक्षारूप यादी तयार झाली. त्यांना दोन हजार सोळामध्ये राष्ट्रीयस्तरीय शिक्षक पुरस्कार मिळाला. नंतर आर्थिक गैरव्यवहारांच्या आरोपांमुळे त्यांचे निलंबन झाले, परंतु सर्व आरोप निराधार ठरले आणि दोन हजार तेवीसमध्ये पुणे जिल्हा परिषदेने त्यांना दोषमुक्त ठरवले. त्यानंतर त्यांची बदली खेड तालुक्यातल्या जालिंदरनगर येथील खेड जिल्हा परिषद शाळेत झाली. येथे ते पुन्हा प्रयोगशील शिक्षणाचे नेतृत्व करत आहेत. दोन हजार बावीसमध्ये तीन विद्यार्थ्यांसह सुरू झालेल्या या शाळेत त्यांनी पीर लर्निंग सब्जेक्ट फ्रेंड प्रणाली, V R goggles, lab, laptop, परकीय भाषा, कोडिंग आणि रोबोटिक्स विषय सुरू केले. मायदेशभरातील समुदाय सहभागातून शाळेला सुसज्ज करणे, शाळेचा कायापालट करणे आणि विद्यार्थ्यांची संख्या तेरा ते एकशे वीस नोंदवणे या सर्वांमुळे या शाळेला वर्ल्ड्स बेस्ट स्कूल प्राईजच्या अंतिम दहामध्ये स्थान मिळाले. वारे गुरुजींच्या कार्यातून स्पष्ट होते की ग्रामीण भागातल्या अत्यल्प संसाधनातूनही ठोस नेतृत्व, स्थानिक सहकार्य आणि नवाचारी शिक्षण उपक्रमांमुळे सरकारी शाळांना जागतिक दर्जा दिला जाऊ शकतो. त्यांच्या प्रेरक कार्यामुळे ग्रामीण शिक्षणात नवा ठसा उमटला आहे. वारे गुरुजींच्या जालिंदर नगरच्या शाळेने सर्वोत्तम दहा शाळांमध्ये समाविष्ट होण्याचा मान मिळवला आहे. मात्र स्पर्धेच्या पुढील टप्प्यात या दहा शाळांमधील सर्वोच्च शाळा निवडण्यात येणार असून तिला एक कोटी रुपयांचे बक्षीस मिळणार आहे. मात्र त्या प्रक्रियेसाठी लोकांनी मतदान करण्याची एक अट ठेवली आहे. यासाठी एक लिंकसुद्धा देण्यात आली आहे. आपणही या लिंकवर जाऊन मतदान करावे अशी आम्ही विनंती करत आहोत. लिंक आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच एखादी सरकारी शाळा सहभागी झाली आहे, यामुळे आपलं योगदान महत्त्वाचं आहे. धन्यवाद. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही माहिती? तुमच्याही आसपास अशी प्रेरणादायी व्यक्तिमत्वे राहत असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.